जय हरी बंधू भगिनींनो, मी संचित तुळशीराम पवार आपले श्री रेणुकाई वैदिक ज्योतिष केंद्र व श्री विश्वकर्मा वास्तुशास्त्रमध्ये हार्दिक स्वागत करीत आहे. बंधू भगिनींनो, आजचा व्हिडिओ ऋषीपंचमीची कहाणी या संदर्भात आहे. भगिनींनो, स्त्रियांच्या मासिक धर्म काळामध्ये कळत न कळत झालेल्या शिवाशिवीमुळे जो रजस्वला दोष निर्माण होतो, त्या रजस्वला दोषाचा परिहार करण्यासाठी ऋषीपंचमी हे व्रत केले जाते. ऋषीपंचमी हे व्रत मासिक धर्म संपलेल्या स्त्रियांनी करायचे असते आणि त्यांना पुढील जन्मासाठी त्या दोषाचा कोणताही प्रभाव जाणवत नाही. ऋषीपंचमीची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक ब्राह्मण राहत होता. शेतीभाती करून सुखानं नांदत होता. पुढं एके दिवशी त्याच्या पत्नीला मासिक धर्म आले. विटाळ तसाच घरात कालविला. त्या दोषामुळे तिचा पती पुढील जन्मी बैल झाला, तर तिला कुत्रीचा जन्म मिळाला. दोघंही आपल्या मुलांच्या घरी होते. मुलगा धार्मिक वृत्तीचा होता. देवधर्म श्राद्ध पक्ष करी. घरी आलेल्या ब्राह्मणांचा योग्य तो सत्कार करी. त्यांना खायला प्यायला देत असे. एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध होते. त्यांना आपल्या पत्नीला खीरपुरीचा स्वयंपाक करण्यास सांगितला. ती मोठी पतिव्रता होती. तिनं सर्व सुक्रास स्वयंपाक केला, पण खिरीचं भांड उघडं होतं. त्या सर्पानं आपलं विष टाकलं. हे त्या कुत्रीनं पाहिलं. तिच्या मनात विचार आला, ब्राह्मण ही खीर खातील आणि मरून जातील, मुलाला ब्रह्महत्येचं पातक लागेल. म्हणून ती पटकन उठली, जाऊन त्या खिरीच्या पातेल्याला शिवले. ब्राह्मणांच्या पत्नीला राग आला. तिनं जळतं लाकूड घेतलं आणि ते कुत्रीच्या कमरेत मारला. तो स्वयंपाक टाकून दिला व पुन्हा स्वयंपाक केला. ब्राह्मणांना जेवू घातलं. कुत्रीला काही उष्ट माष्ट देखील घातलं नाही. सारा दिवस उपवास पडला. रात्र झाली तेव्हा ती कुत्री आपल्या पतीजवळ म्हणजे बैलाजवळ गेली. घडलेली सर्व हकीकत सांगितली. दिवसभर उपवास आणि लाकडाने मारल्यामुळे माझं अंग सारं दुखत आहे, ह्याला मी काय करू, असे ती रडत रडत सांगायला लागली. बैलानं तिला उत्तर दिलं, तू आदल्या जन्मी विटाळशीचा विटाळ घरात कालविलास, त्याचा संपर्क मला झाला, त्या दोषानं मी बैल झालो. आज माझ्या मुलानं मला नांगराला झोपलं, तोंड बांधून मला मारलं, मी देखील आज उपाशीच आहे.
त्याचं श्राद्ध फुकट गेलं. हे भाषण मुलानं ऐकलं तेव्हा तो बाहेर आला. बैलाला चारा व कुत्रीला अन्न घातलं. दोघांना पाणी प्यायला दिलं. मनातून मात्र फारच दुःखी झाला. दुसरे दिवशी अरण्यात गेला. तेथे ऋषींना साष्टांग नमस्कार घातला. ऋषींनी त्याला तू असा दुःखी कष्टी का असं विचारलं. तेव्हा मुलानं सांगितलं, माझ्या वडिलांच्या बैलाच्या रूपाने जन्म झाला तर आईचा कुत्रीच्या रूपाने जन्म झाला. त्यांना मोक्ष कसा मिळेल? कृपा करून मला उपाय सांगा. तेव्हा ऋषींनी त्याला ऋषीपंचमीचं व्रत करण्यास सांगितलं. हे व्रत कसं करावं? भाद्रपद महिना येतो, शुक्ल पक्षातील पंचमी येते. त्या दिवशी ऐन दुपारच्या वेळी नदीवर जावं. आघाडाच्या झाडाची प्रार्थना करावी. त्याच्या काष्टाने दंत धावन करावं. आवळकाठी कुटून तीळ वाटून घेऊन केसांना लावावे. मग आंघोळ करावी. धुतलेली वस्त्रे नेसावीत. चांगल्या ठिकाणी जावं. अरुंधतीसह सप्त ऋषींची पूजा करावी. असं 7 वर्ष करावं. शेवटी उद्यापन करावं. या व्रतानं रजस्वला दोष नाहीसा होतो. पापापासून मुक्तता होते. नाना तीर्थांच्या स्नानाचं पुण्य लाभतं. दानाचं पुण्य लागतं. मनी इच्छिलेलं कार्य पूर्ण होतं. मुलानं हे व्रत केलं. त्याचं पुण्य त्याने आपल्या आई वडिलांना दिलं. त्या पुण्यानं रजदोष नाहीसा झाला. आकाशातून विमान उतरलं. बैल होता तो सुंदर पुरुष झाला. कुत्री होती ती सुंदर स्त्री झाली. दोघं विमानात बसून स्वर्गाला गेले. मुलानं ऋषीपंचमीचं व्रत मोठ्या श्रद्धेनं केलं. त्यामुळे त्याचा हेतू पूर्ण झाला. तसा तुमचा आमचा हो. अशा प्रकारे ऋषीपंचमी व्रत करावे. आपणास माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब अवश्य करावे. संपूर्ण कुंडली मार्गदर्शन, वास्तू मार्गदर्शन यासाठी संपर्क करू शकता. वधूवरांची गुणमिलन पत्रिका व्हॉट्सअपद्वारा पाठवण्यात येईल. मोबाईल क्रमांक 7588579020.